हाय, कसे सर्वजण? मजेत असाल ना? तर बघा, आत्ता वाजले चार. म्हणजे चला थोडा व्हिडिओ काढूया. तर मी व्हिडिओ यासाठी काढला आहे, तर मी आज तुम्हाला मागच्या वेळा व्हिडिओमध्ये तुम्ही तर होम टूर बघितलं असेल, पण आत्ताच मी काम आवरलं, त्याच्यामुळे म्हणलं चला परत एकदा होम टूर दाखवूया. तर कसं वाटतंय घर, चला बघा. हे बघा, इथे आहे, इथे गाड्या रोड आहेत. तर बघा, आत्ताच घर आवरलं आहे. बघा बघा, हा एक स्टूल आहे, हा एक स्टूल आहे, इथे दोन खुर्च्या आहे, खाली काय पसारा ठेवला आहे. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं असेल, कपाट घेतलेलं आहे आम्ही. तर कसं वाटतंय कपाट कमेंट करून सांगा. इथं आहे मशीन, लादी लादी पुसली, भांडे घासले. तर बघा, इथे आहे देवारा आणि इथे इथे अशी खिडकी आहे. त्या खिडकीत तुळस आहे, कांदे ते ठेवले उन्हात. हे बघा, तर थोडं थोडं ऊन जात आहे. तर बघा, असं इथं बसायला आहे, इथे बसतो आम्ही आणि इथून सगळं आम्ही गाड्या ते बघत असतो. बघा, इकडं स्टेशन आहे, ते बघा तुम्हाला दिसत असेल. तर बघा, किती स्वच्छ घर असं ठेवलेलं आहे. इथे स्टूल आहे, वॉशिंग मशीन. आणि हा हे कपाट आहे ना, आम्ही गावाला देणार आहे. नवीन आणले मग हे जुनं कपाट गावाला देणार आहे. बघा, शिवाजी महाराजांचा फोटो. चला तुम्हाला किचन दाखवते. इथे बेसिंग आहे. तर हे बघा, छोटंसं किचन आहे. हे बघा, भांडे ते कसं किती स्वच्छ दिसतं. स्त्रीला फक्त एवढंच, घर आणि किचन स्वच्छ पाहिजे. तर बघा, मला पण तसंच आवडतं, एकदम स्वच्छ. आणि कधीच असे भांडे स्वयंपाक झाला खूप वेळ ठेवलं मला नाही आवडत, मी लगेच घासून मोकळी होते. तर बघा कसं वाटतं. आणि मेन म्हणजे फिल्टर अजून चालू केलं नाही आहे. हे बघा, इथे जो नळ आहे ना, इथे कॉक नाही बसवलेला. हे बघा, सॉरी. <laughs> तर बघा, इथे अजून पाईप नाही बसवला, कॉक फिल्टर अजून चालू नाही केलं, त्यामुळे नाही का बॉटले आणलेले, बॉटल इथे खाली बॉटले आणल्या होत्या.
कसं झोपलं आहे बघा, खूप सुखाने इथे झोपत असते आणि ही त्याची जागा आहे झोपायची, ते कुठेच जात नाही बघा. मम्मी पण झोपलेली आहे. तर बघा, तुम्ही बघितलं असेल घर कसं आहे. आवडलं का घर तुम्हाला? अजून छकुली काय आणली नाही आहे, तिला टाईम होणार होता म्हणून. तर असं काही आमचं घर आहे. आणि फ्रेम बघा, मला ही फ्रेम खूप आवडते. आणि हां, तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, उद्या अकरा ऑक्टोंबर माझ्यासाठी माझ्यासाठी स्पेशल दिवस आहे आणि तुमच्यासाठी स सरप्राईज आहे. तर माझा व्हिडिओ उद्या व्हिडिओ मी टाकला तर नक्की बघा काय आहे उद्या स्पेशल व्हिडिओ. तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल माझा स्पेशल दिवस आणि तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर माझा उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. खुश आहे मी माझ्या माझ्यासाठी उद्या स्पेशल दिवस म्हणून खूप खास आहे. तर चला, माझा उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा काय असेल माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हां, लाईक आणि कमेंट कोणी करत नाही आहे तर प्लीज लाईक आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, नक्की बघा. तर चला, मी इथंच व्हिडिओ एंड करते. बाय.